मित्रांनो नमस्कार, आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे.
वरती आहे, काउंटरवरती मी आहे. झोमॅटोची ऑर्डर चाललेली आहे. भोलाने तिकडे पनीर घेतलेलं आहे. भोला कितना लिया पनीर? तीन किलो. तिथे भोलाने पनीर घेतलेलं आहे. आज काउंटरला माझा माझी ड्युटी आहे. अनिल भाई सुट्टीवरती आहेत, त्यामुळे आज किती व्हिडिओ बनवू शकेल किंवा काय करू शकेल याचा शंका कमीच वाटते. पण ठीक आहे, चला मी आज काउंटरला आहे, तर सर्व माझ्या बाजूनेच जाणार आहे, सर्व गोष्टी समजेल.
आज आपण ही मंचुरियन रोलची एक रील बनवले, तर यूट्यूबला आहे, नक्की आज तुम्ही ती रील बघा, तुम्हाला आवडेल.
ऑर्डर चालले पनीर चॉपर राईस. राईस आहे, वरती पनीर ग्रेव्ही आहे. मटेरियल आलेलं आहे बघा आज. आज इथे क्या है इसमें?
ग्रीन पीस है, दस के जी.
हे सर्व ग्रीन पीस आहे आपल्या इथं आलेलं. मोमोज आलेले आहेत, फ्रोझन मोमोज आहेत. चिपोटले चिपोटले आलेलं आहे. चॉकलेट सिरप आपल्या आलेला आहे. ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्सचे सॅचेट आलेले आहेत. हे विभा कंपनीची भाजी आहे. हे आजचं माल आलेलं आहे मटेरियल जायचं. मी आज काउंटरला आहे, त्यामुळे प्रत्येक ऑर्डर माझ्या जवळून चाललेली आहे. तर आता ही सेजवान मंचुरियन नूडल्सची ऑर्डर आहे, चाललेली आहे टेबलला. बघा मित्रांनो, ऑर्डर चाललेली आहे व्हेज फ्राईड मोमोज आणि पावभाजीची. हा काउंटरला असण्याचा फायदा आहे, काउंटरला असलं की प्रत्येक गोष्ट बघता येते काय काय चाललंय ती.
ही एक सिझलिंग ब्राउनीची ऑर्डर चाललेली आहे आज. आज ही एक एक वन के जीची ऑर्डर आले, संध्याकाळी केक गेला तो. ही बच्ची कंपनी संध्याकाळी चालू झालेली आहे यायला, हळूहळू कस्टमर्स वाढत चाललेले आहेत. आज संडे असल्यामुळे रश सकाळपासूनच चालूच आहे आणि आता संध्याकाळच्या वेळेलासुद्धा कस्टमर्स येणं जाणं चालूच आहे. आजची गर्दी काय कमी होत नाही आहे सकाळपासून, बारीक बारीक स सारखे कस्टमर चालू आहेत.
आपल्याकडे नवीन कामाला लागला दिनेश. दिनेश, तेरा गाव कौन सा है रे? हाँ, दिनेश झारखंड वाला है. आणि छोटू तेरा? तू बिहार वाला है, ये झारखंड वाला है. और तेरा रे?
फतेहपुर.
तू फतेहपुर वाला है. ये फतेहपुर वाला है, उत्तर प्रदेश फतेहपुर. आणि हा झारखंड. आणि छोटू तू? छोटू बिहार का है, है ना? दरभंगा, दरभंगा जिल्हा वाला है ये. हे तिघ जण आहे. आता नवीन जॉईन झाला आहे आपल्याकडे. हा आपल्याकडे जो पाणीपुरीवाला छोटू आहे, त्याचा हा रिलेटिव्ह आहे कोणतरी छोटू. हा आपला खास पावभाजी आणि अं, पुलाव ह्यासाठी खास हा नवीन जॉईन केलेला आहे आपण. आणि हा भोला नेहमीप्रमाणे आहेत, गुडगुडी तो चाललाय आणि बसलाय निवांत. क्या ऑर्डर है रे?
मंचुरियन, हाँ, मंचुरियन ड्राई फुल है ना? हाँ, वो वो सर बैठे ना वो सामने वहाँ पे, उनको जाके देख के आजा, उनका उनका है वो.
ह्या मुलाला बऱ्यापैकी बोलता येत नाही, मला वाटतं त्याला बऱ्यापैकी ऐकता पण येत नाही. पण ठीक आहे, हळूहळू प्रयत्न करतो आहे आमच्याकडे, बघू त्याला किती जमवून घेता येईल ते. त्या हिशोबाने त्याच्याकडे आम्ही काम करून घेतो आहे. पण त्या त्याला थोडासा प्रॉब्लेमच आहे मला वाटतं, ऐकायचा आणि बोलायचा थोडासा त्याला प्रॉब्लेम आहे.
अजून गर्दी चालू आहे, ब्लॉगचं काहीच पत्ता नाही आहे. आज मला अजून ब्लॉग बनवता आलेला नाही आहे. पार्सलचे ऑर्डर पडलेले आहेत, बाहेर अजून कस्टमर्स आहेत, आतमध्ये फुल आहे. अजूनपर्यंत काहीच ब्लॉग बनलेला नाही आहे. बघूया आता कधी काय ब्लॉगचं काय करता येते ते पाहूया.